परतीच्या पावसाने सोलापूर जिल्ह्याला धुमाकूळ घातला आहे. तुम्ही पाहू शकता, हे दृश्य आहेत दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर गावाजवळील. आजही कायम पूरस्थिती परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. काही अंतरावरच विजयपूर महामार्ग आहे, तर आपल्या पाठीमागे हत्तूर गाव आहे. हा जो आपण थांबलेला आहोत हा मार्ग आहे मुख्य, जो हत्तूर ते विजापूर रोडला जोडला जाणारा हा मार्ग आहे. हा परिसर तुम्ही पाहू शकता. गेल्या 2-3 दिवसापासून अक्षरशः झाड जे आहे हे दिसत आहे. जर कॅमेरामॅन तिकडे फिरवा जरा, हा जो झाड दिसत आहे त्याच्यावरती सुद्धा जवळजवळ 12 फूट पाणी त्या झाडाला टच झालं होतं, पण आज काहीसा पाणी कमी झालेलं आहे. फक्त वाहतूक विस्कळीत आहे, पण काही नागरिक पायी जात आहेत. अशी सदृश्य परिस्थिती सध्या हत्तूर गावामध्ये आहे. अजूनही हत्तूर गावाचा सोलापूर शहराशी संपर्क तुटलेला आहे. गेल्या अनेक दिवसापासून मुसळधार पावसाने सोलापूर जिल्ह्याला अक्षरशः झोडपला आहे. हा जो प्रवाह पाण्याचा जात आहे तो जात आहे सिंदखेड, राजूर, हत्तूर या ठिकाणी हा महामार्ग जात आहे. इकडे जर परिसर तुम्ही पाहू शकता, अनेक घरे पाण्यामध्ये गेलेली आहेत. प्रचंड पूरस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. काही नागरिक तो गाव सोडून बाहेर जाण्याचा प्रयत्न करत आहेत. अशी बघा तुम्ही कॅमेरा तिकडे पाठीमागे दाखवा ही गाडी बघा. अशा प्रकारे हत्तूर गावामध्ये जे गाड्या आहेत किंवा आपल्या दैनंदिन व्यवसाय करण्यासाठी हे नागरिक पलायन करताना दिसत आहेत. आजही आताही या पाण्याचा प्रवाह खूप मोठा आहे. मी ज्या ठिकाणी थांबलेलो आहोत गुडघ्याच्या वरती ज्या पाणी आहे आणि जसं आपण पुढे जाऊ तसंही या ठिकाणी खोल आहे. एकंदरीत हा जो रस्ता आहे वाहतुकीसाठी सध्या बंद करण्यात आलेला आहे आणि प्रशासनाकडून येलो अलर्ट सोलापूर जिल्ह्याला देण्यात आलेला आहे.